नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सद्गुरू श्री वामनराव पै जन्मशताब्दी वर्षानिमित्त जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र बेळगाव शाखेच्या वतीनं डॉक्टर तुमच्या भेटीला या कार्यक्रमाला महिलांचा उत्तम प्रतिसाद लाभला. जीवन विद्या मिशन बेळगाव शाखेच्या वतीनं हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गेल्या दोन महिन्यापासून सतत महिलांनी प्रचार करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. याचेच प्रतिफल म्हणून या कार्यक्रमाला महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमामध्ये डॉक्टर तुमच्या भेटीला या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून मुंबईच्या डॉक्टर शिल्पा लाड तर पुण्याच्या डॉक्टर विद्या जोशी यांनी उत्तम असे मार्गदर्शन केले.
ती जी असते, गृहिणी जी असते त्या कुटुंबाची, ती आधारस्तंभ असते. ती असते म्हणून तो ते कुटुंब उभं असतं, ते कुटुंब नीट असतं आणि ह्या सगळ्याचा तिला सार्थ अभिमान पण असतो आणि ती एकटी हे सगळं पेलत असते. ह्याच्यासाठी तिचं कौतुक आहेच, पण ते करताना ती तो खांब सतत ताठ राहिला पाहिजे, तो चांगला राहिला पाहिजे, ह्याच्याकडे हळूहळू दुर्लक्ष होत जातं. म्हणून आणि ते करताना आपण काय म्हणतो, माझं जाऊ दे पण माझं कुटुंब महत्वाचं, माझ्या मुलांसाठी मला एक वेळ नाही मिळालं तरी चालेल पण मुलांना मिळालं पाहिजे, मला नीट जेवायला नाही मिळालं तरी चालेल पण मुलांना मिळालं पाहिजे, मला ताजं जेवण नाही मिळालं तरी चालेल मुलांना ताजं मिळालं पाहिजे, नवऱ्याला त्याच्या वेळेवर मिळालं पाहिजे. म्हणजेच थोडक्यात काय, तर मला नाही मिळालं तरी चालेल, त्यांना मला द्यायचंय. पण हे करताना आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि याच्यामध्ये नुसतं दुर्लक्ष करतो नाही, तर यात धन्यता मानतो की हे आम्ही करतोय, हे आम्ही कुटुंबासाठी केवढा मोठा त्याग करतोय असं म्हणतात. स्त्री ही त्यागाची मूर्ती आहेच, नो डाऊट, पण तो कुठल्या लेवलपर्यंत त्याग करायचा? तुमच्यासाठी तुमचं कुटुंब महत्वाचं आहे, अगदी मान्य, शंभर टक्के. मग आता त्याच्याचसाठी, स्वतःसाठी नाही, तर म्हणून हे वाक्य प्रत्येकीने लक्षात ठेवलं पाहिजे.
किंवा लोकांनी सांगितलेल्या रेडिएशनच्या भीतीला घाबरू नका. जेव्हा गरज आहे तेव्हा करूनच घ्यायला पाहिजे. आलं लक्षात? ओके. अजून काय विचारतात आम्हाला? Can breast cancer happen to women under forty? ह्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलं. इन्सिडन्स वाढल्या कारणाने आम्ही पाहतोय की यंग यंग मुली यायला लागल्या. त्याच्यामुळे कधीही असं अज्युम करू नका की नाही नाही मला नाही होऊ शकत.
विचार चांगलाच धरा, आरोग्याचाच धरा, पण सावधपणे त्याचं निदान करून घ्या.
शोभा सोमानाचे व उपमहापौर रेश्मा पाटील तसेच समाजसेविका माधुरी जाधव यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला.
सेविका सौ माधुरी जाधव पाटील मॅडम यांचा देखील सत्कार येथे आपण करीत आहोत. यांचे देखील अनमोल मार्गदर्शन नेहमीच आपल्याला लाभत असते. बेळगावच्या समाजसेविका सौ माधुरी जाधव पाटील मॅडम.
म्हणतात, कारण आजकाल आम्हाला तेच समजतं. तर तिथपर्यंतचा काळ हा एक महत्त्वाचा टप्पा आहे स्त्रीच्या जीवनातला. त्याचमध्ये एक तिचा बाळंतपणामध्ये पुनर्जन्म होतो, त्याला आपण पुनर्जन्मच म्हणतो. ती नंतरचा काळ म्हणजे पोस्ट मेनोपॉज, तिथे आयुष्य संपत नाही. आता तर आणि आयुष्य वाढलंय पूर्वीपेक्षा, त्यामुळे आता सरासरी आयुष्य आपण ऐंशी धरतो, म्हणजे रजोनिवृत्तीनंतर सुद्धा बरंच आयुष्य असतं आणि तेही आपण व्यवस्थित काम हे स्त्रीला दिलंय का, कारण ती ते योग्य प्रकारे पेलू शकते ह्याची खात्री आहे म्हणून. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जमेच्या बाजूने आहे, त्यामुळे आपण कोणी नाही असं अजिबात नाही, आपण स्ट्रॉंग आहोत. ते तसंच स्ट्रॉंग राहण्यासाठी आपल्याला आपली काळजी सुद्धा घेणं तेवढंच गरजेचं आहे. कुठलंही आयुष्य जर एखाद्या स्त्रीचं बघितलं तर ते तीन टप्प्यात विभागलेलं असतं. पहिलं म्हणजे वयात येण्याच्या आधीचा काळ, ज्याला आपण बालपण म्हणतो. त्या वयामध्ये सगळा आनंदी आनंद असतो, कसली काळजी नाही, काही नाही, कोण काही बोलत नाही, कसंही करा, काही करा, कसंही वागा, आई वडील सगळ्यांचे लाड असतात, सगळं कौतुक असतं. होतात, इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, अशी बसू नको, अशी बोलू नको, ह्याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको, असं वागू नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको, असं सगळं तेव्हापासून सुरू होतं. आणि तेव्हा नुसते हे मानसिक नाही तर शारीरिक बदल पण होतात. त्यामुळे पहिला टप्पा हा वयात यायच्या आधीपर्यंतचा काळ. मग म्हणून ह्या सगळ्या टप्प्यांमधनं जेव्हा आपण जात असतो, ह्या सगळ्या टप्प्यांवर आपल्यामध्ये शारीरिक आणि मानसिक दोन्ही बदल होत असतात. पण हे जर नीट समजलं नाही तर त्याची काळजी कशी घ्यायची, तेव्हा स्वतःला कसं सावरायचं, ह्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स असतात. तर आजचा हा जो कार्यक्रम आहे हा ह्या ह्याच्यामध्ये शक्यतो आम्ही जर म्हटलं तर शक्य होत नाही, तर तो लिमिटेड टाइम स्पॅन असतो, तेवढ्या ह्याच्यात किती आणि काय काय सांगणार, म्हणून तो न घेता आपण वयात येण्याच्या पुढनं, म्हणजे वयात येण्याच्या पुढनपेक्षाही मी म्हणेन की तुमचं वैवाहिक जीवन सुरू होतं तिथपासूनचा आपण काळ घेऊया, तिथपासून ते मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज असे ह्या काळात तुमच्यात होणारे बदल, आपल्यात होणारे बदल आणि त्याला कसं फेस करायचं ह्या प्रश्नांवर बद्दल आपण नेक्स्ट.
दोन तास चाललेल्या या मार्गदर्शन कार्यक्रमाला जीवन विद्या मिशनच्या सर्वच कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.